मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड विधानसभेच्या महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांनी भुवन रावगाव साजई येथे मोर्चा प्रचार रॅली काढली. या प्रसंगी उमेदवार कथोरे यांचा फटाके फोडत महिलांनी औक्षण करीत त्यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, माजी सभापती स्वराताई चौधरी, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, केशव देसले, समाजसेवक मनोज देसले, उपनगराध्यक्ष मानसीताई देसले, मिलिंद मडके, महेश देसले, शिवसेनेचे कांतीलाल कंठे, आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर, आरपीआय मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, अनुसूचित जाती मोर्चाचे अण्णा साळवे, नरेश मोरे, चंदू कापडी, सरपंच रेश्माताई घरत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी त्यांची हवा फुस झाली असून विजयाचा सिक्सर मीच लावणार असून विरोधकांनी आपल्या दैवतांचा अवमान थांबवावा असे आवाहन महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांनी केले.
कथोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कथोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.
अरे नाही नाही नाही, आमची वेगळीच सोय होती. बरीच का? नाही, बरी आहे का बाबा? नको बाई, नको नाही पाय, नको नको पाय.
किसानों का फायदा भी बढ़ेगा, उन्हें नए अवसर भी मिलेंगे. हम इस प्रयास में लगे हैं.
चला.
काही झाडांच्यावर असा प्रचाराचे फोटो दिसतात. पंढरीच्या पांडुरंगाचा फोटो लावलेला आहे आणि त्यावर रामकृष्ण हरी लिहिलेलं आहे. म्हणजे विरोधकांनी असा प्रचार सुरू केला, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे पांडुरंगाचं उदर सगळ्यांनी जनतेने करतात. आमचं दैवत आहे. त्या दैवताला इथं आणून, खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये आणून त्या दैवताचा अवमान करतात, हे त्यांच्या हातात आता काही राहिलं नाही. रामकृष्ण हरी यांना पाठवा घरी, ही परिस्थिती त्यांची होईल आणि त्यामुळं रामकृष्ण हरी कितीही बोललं तरी त्यांना घरीच बसायची पाळी येईल आणि इथं निश्चितपणे विजय युतीच्या उमेदवाराचा.
मुरबाड मतदारसंघात फिरताना आपल्याला कसा प्रतिसाद लाभला?
मी मुरबाड मतदारसंघात फिरतोय त्या टायमाला फक्त लोकांच्या मनात एकच भावना आहे, माझं मुरबाड भांडणांच्यापासून मुक्त, विकासाच्या बाबतीत वेगळी दृष्टिक्षेप, या सगळ्या बाबतीमध्ये आज महिलांचा प्रतिसाद जर पाहिला तर महिला अति जोरात कामाला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे वातावरणच बदलून गेलेलं आहे. पूर्वीचं त्यांची जी हुकुमशाही होती ती जनतेने झुडकारले आणि पुन्हा त्यांना संधी नाही.
प्रचारामध्ये हवा भरलेली दिसत आहे, ती हवा काय सांगेल विरोधकांच्या प्रचारात?
कसं असते, हवा जोपर्यंत आपण भरतो ना तोपर्यंत ती असते असते लीक होत चालली. 20 तारखेला एकदम भुईसपाट होईल.
मुरबाड विधानसभेमध्ये जी हवा भरलेली आहे ती चौकार मारून आपण मारणार का?
नाही, सिक्सर मारणार.
जनतेच्या मनामध्ये असणारे आणि प्रत्येक तळागाळातील लोकांच्या मनामध्ये असणारे साहेब हे म्हणजे त्यांचं विकास काम म्हणायचं तर त्यांचं आपण बोलतो की त्यांचं काम बोलतो, ते स्वतः बोलत नाही. त्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रचाराला गेल्यानंतर महिलाच आम्हाला सांगायचे का साहेबांनी काय काय कामं केलेत म्हणून, म्हणजे आम्हाला प्रचार करताना सांगायची गरजच लागली नाही. तसंच आपण बघितलं की आपल्याला सर्वांना माहिती आहे, मुरबाड तालुका असेल, शहरी भाग असेल, ग्रामीण भागात असेल, आता सर्वात महिलांची आवडती योजना असेल ती कन्यादान, आपली सॉरी लाडकी बहीण योजना आहे. तर प्रत्येक महिलेच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत आणि महिलांचा सहभाग जास्त आहे या प्रचारामध्ये. त्या उत्स्फूर्तपणे प्रत्येक जणी असतील त्या प्रचारामध्ये सहभागी होतात आणि त्या स्वतःहून सांगतात की आम्ही साहेबांना मतदान करणार आहेत. तसंच साहेबांनी आता त्र्यंबकेश्वरला जी श्रावण महिन्यामध्ये जी ट्रिप काढली त्याच्यामध्ये सर्व महिलांनी आनंदाने सहभागी झाल्या होत्या. 65,000 महिला त्या पूर्ण आपल्या तालुक्यामधून गेल्या होत्या. तसंच मी साहेबांबद्दल असं सांगेल की महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत, परंतु आपले साहेब आदरणीय कथोरे साहेब हे सर्वांपेक्षा वेगळे आहेत. ते स्वतःची अशी संकल्पना मतदारसंघात आपल्या राबवित असतात. आपण बघितलं असेल की कन्यादान योजना असेल, 3,500 जावई साहेबांना आहेत. त्याच्यानंतर आपण बघितलं की साहेबांनी जेव्हा लहान मुलींचं स्वागत असेल, म्हणजे ज्या घरामध्ये मुलीचा लहान जन्म झाला असेल तिथे तिचं स्वागत केलं जातं. अशा प्रकारच्या मतदारसंघामध्ये त्यांनी विविध महिलांसाठी योजना असतील, त्याच्यानंतर पाण्याच्या समस्या असतील, रस्ते असतील, असे विकास कामं केलेली आहेत. आणि जरी कोणी कितीही काही बोललं की साहेबांनी काय केलं, पण साहेबांनी विकास जो मुरबाडमध्ये झाला आहे तो केवळ फक्त साहेबांमुळेच झाला आहे. धन्यवाद.
प्रकारे प्रतिसाद आज या मुरबाड विधानसभा क्षेत्रातील साजई या ग्रामपंचायतीमध्ये होत आहे आणि गेल्या वेळेला सुद्धा आदरणीय कथोरे साहेबांना या गावातून अतिशय चांगल्या प्रकारे लीड होता आणि ह्यावेळेससुद्धा चांगल्या प्रकारचा लीड देण्याचा प्रयत्न माझ्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मी आज शब्द देत आहे.
तालुक्यात कशा प्रकाराला प्रतिसाद?
चांगल्या तालुक्यामध्ये विकास कामांच्यावर जोर लावून किंवा विकास कामांच्या बळावर आदरणीय कथोरे साहेबांना जास्तीत जास्त लीड प्रत्येक गावाने मिळेल अशी भावना व्यक्त करतो.
पाचव्यांदा साहेब आमदार होऊन विधानसभेत पुन्हा मंत्रिपदाला आपल्या गवसणी घालतील,
काय वाटतं?
याविषयी काय वाटतं?
नक्कीच या वेळेला महायुतीची सत्ता येणार आणि आदरणीय कथोरे साहेबांना मंत्रिपदाची माळ गळ्यामध्ये पडेल, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही.
नाही, अरे मी नाही बोलतोय का कधी तुम्हाला?
सर, एक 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 मिनिट, एक मिनिट. आपला अंदाज बोल बोल बोल.
आधी होते 4, आता आहेत 17. आधी होते 4, आता आहेत 17. अरे विरोध किती पण असू दे, आमच्या साहेबांचा आहे त्यांना खतरा ऐकले.
कथोरे साहेबांचा.